नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला ज्योतिलिंगकृषीकेंद्रमालक आज माझ्या कांद्याच्या प्लॉटमधून LIVE आलो आहे. तुम्हाला आज मी सांगणार आहे की कांद्याला तुषार सिंचनानेच का पाणी द्यावे याची संपूर्ण माहिती बघा, पूर्ण व्हिडिओ पहा. माझ्या चॅनलला त्याआधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आहे. सुरुवातीला फायदा नंबर एक सांगतो मी मित्रांनो, की तुषार सिंचन पाणी दिल्यामुळे आपल्या कांद्याला रोग पडत नाही. कारण जे पाऊस पडल्यासारखं वरती येऊन पाणी पडतं, त्यामुळे कुठलाही दुही राहत नाही, करपा येत नाही, थ्रिप्स राहत नाही. आणि आपण जसं पाटानं पद्धतीने पाणी देतो त्या पद्धतीनंच भिजतंय. हो का, हा बघा खाली किती पाणी साचलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुषार सिंचन हा फायदा होतो. आणि म्हणजे कुठं उताराचं रान असेल, काय असेल, कुठेही कसल्याही रानात हा एक समान शेत भिजतं, त्यामुळं सगळा कांदा हा एक समान फुगतो. तुषार सिंचनच्या कांद्याला फक्त दोन किंवा तीन फवारणीमध्येच हा कांदा निघतो. त्यामुळे तुषार सिंचन अत्यंत फायद्याचं आहे. आणि हा एक तीनशे साडेतीनशे फुटाचा बंडल फक्त आणि फक्त पाचशे साडेपाचशे रुपयाला कुठेही मार्केटमध्ये मिळतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुषार सिंचन बिनधास्त वापरा. जर चांगलं उत्पन्न काढायचं असेल, टनेजमध्ये उत्तर काढायचं असेल तर कमी आता सध्या नोव्हेंबर संपत आला आहे, म्हणजे दहा, आज जवळजवळ नऊ नोव्हेंबर आहे, तरी पण कांद्याला मार्केट हे वीस बावीस तेवीस चोवीस कुठं पंचवीस जास्तीत जास्त. तरी शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला टनेजमध्ये उतार काढलं तरच आता हे कांद्याचं पीक परवडत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, असेच आधुनिक पद्धतीने शेती करणं गरजेचं अत्यंत आहे. आणि तुम्हाला आधुनिक पद्धतीवर न्यायला मी आहे, स्वतः माझं चॅनल आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. सगळे म्हणजे चांगले व्हिडिओ असतात, काही खोटं नसतं त्यात, लाईव्हमध्ये आहे सगळं जे आहे ते आहे. तरी शेतकरी मित्रांनो, तुषार सिंचन फायदा म्हणजे आपण ज्यानंतर खत टाकतो त्यानंतर वरील म्हणजे एक दहा ते पंधरा मिनटं तुषार चालू केल्यानंतर म्हणजे जेवढं मुळे आहेत कांद्याच्या खाली तेवढंच पाणी म्हणजे खताचा अंश बी पोचतो. आणि जर आपलं पाटा पद्धतीने पाणी असेल तर असं जवळजवळ दोनशे दोनशे फुटाच्या सरी असतात तिथपर्यंत जाऊस तर हा भिजत्यात, म्हणजे मुरून मुरून खाली पाणी दोन दीड अडीच फुटापर्यंत जातं. त्यामुळं खताचा अंश आहे ते ते काय खाली जातो, कारण त्याचं खताचं लगेच पाणी होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा एक फायदा होतो, संपूर्णतः खत आपल्याला वापरायला असं येतं. कांदा संपूर्ण खत लागू झाल्यामुळं चांगला म्हणजे एकच नंबर कांदा येतो. कारण आपण जर वीस वीस झिरो तेरा टाकलं, वीस टक्के नत्र, वीस टक्के स्फुरद, तेरा टक्के सल्फर आहे. जर तुम्ही पाटा पद्धतीने पाणी दिल्यानंतर काय होतं आहे की त्याच्यामध्ये म्हणजे वीस टक्के नत्र भेटतच नाही, पाच सात टक्के मिळून जाते. कारण पाणी मुळी राहते एक सहा इंच सात इंचपर्यंत कांद्याची मुळी राहते, त्याच्या खाली जात नाही.
आणि आपलं पाणी जातं दीड फूट दोन फूट पाट पद्धतीनं, आणि ह्याने काय होतं आहे दोन सहा इंचापर्यंत ह्याचं पाणी जातं आहे तुषार सिंचनचं. हा मोठा फायदा आहे. हा शेतकऱ्यांना समजून येत नाही, कारण शेतकऱ्यांना म्हणजे माहिती नसते. पण हे आपला चॅनल तुम्हाला सगळं माहिती करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशाच माझ्या व्हिडिओसाठी तुम्ही सपोर्ट करीत जावा. आणि चौथा मुद्दा म्हणजे पाण्याची कमतरता असेल त्या शेतकऱ्यांसाठी सर्व गोष्टींना चांगलं आहे. पाणी असो, कमी असो, जास्त असो, कमी असणाऱ्यासाठी हे अत्यंत उत्तम आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलला आत्तापर्यंत भरपूर प्रतिसाद दिला आहे. दोन महिन्यात जवळजवळ वन केपर्यंत आपलं सबस्क्राईब झालेले आहेत. आताशी सुरुवात आहे. स्वतः मी कृषी दुकान मालक आहे. दुकान मी जवळजवळ दोन हजार चौदापासून चालवतो. त्यामुळे कोणतीही माहिती असू दे, म्हणजे पाहिजे असेल तर कमेंटमध्ये व्हिडिओ बनवायचं सांगा. काय अडचण असेल तर कमेंटमध्ये नंबर टाका, तुम्हाला सर्व माहिती पुरवली जाईल. कोणतीही माहिती माझ्या चॅनल खोटं येणार नाही. तुम्ही तुमच्या घरच्यांना, तुमच्या शेजारच्याला, मित्रांना, नातेवाईकांना माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला हवा. अशाच व्हिडिओसाठी धन्यवाद. चॅनल बघत राहा. धन्यवाद.